Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. 8 स्टँडर्डचा सर्कल, कॉर्ड आणि आर्क हा समजून घेत आहोत. आज आपण बघणार आहोत आपला practice set 17.1. So student, this is your practice set 17.1 आणि ह्या 17.1 मधला 2 मार्क्ससाठी एक्झाममध्ये तुम्हाला विचारला जाणारा हा खूप सिम्पल क्वेश्चन आहे. तर काय क्वेश्चन आहे चला समजून घेऊया. क्वेश्चन रीड करा व्यवस्थित सगळ्यांनी आणि त्या पद्धतीने आपण कृती करणार आहोत. सो काय म्हणतायत ते, in a circle with a centre P. एक सर्कल आहे, आपण ते म्हणतायत त्या पद्धतीने कृती करूया. सर्कल कंपल्सरी ड्रॉ करा म्हणजे तुम्हाला सोल्युशन मिळायला सोपं जाणार आहे, तुमचं एक्झाम्पल पटकन सॉल्व्ह करता येणार आहे. एक सर्कल आहे, इन अ सर्कल सेंटर त्याचा काय आहे त्यांनी सांगितलं पी. मग आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे पी हा सेंटर घेतलेला आहे. Chord AB is drawn. मग आता कॉर्ड AB आपण कुठे काढणार आहोत? कॉर्ड AB या नेहमीप्रमाणे इथे is drawn of length 30 centimetre. या कॉर्डची लेंथ किती आहे तुमची? 13 सेंटीमीटर एवढी लेंथ आहे. Segment PQ is perpendicular to chord AB. म्हणजे काय असणार आहे तुमचा हा PQ perpendicular, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना पहिली प्रॉपर्टी लक्षात आली असेल की segment PQ is perpendicular to chord AB ह्या पद्धतीने दिले. आणि तुम्हाला काय विचारलंय या QBचं, ही काय आहे तुमची इथे हा क्यू काढलाय बरं का मी, क्यूबीचं माप विचारलेलं आहे. मग आपण इथे काय करणार आहोत, आपण सर्कलची जी फर्स्ट प्रॉपर्टी तुम्हाला मी शिकवली त्या प्रॉपर्टीचा आपण इथे यूज करणार आहोत. मग आता गिव्हनमध्ये तुम्ही सगळ्यात पहिले त्यांनी काय काय गिव्हन दिलेलं आहे तिथूनच कॉपी करून लिहायचं आहे. That is segment, हे लिहून घ्या घेऊ पहिले. Segment PQ is perpendicular to chord AB. अजून काय दिले तुम्हाला, that is chord G AB आहे, कॉर्ड AB ची तुम्हाला लेंथ पण दिलेली आहे, AB is 13 centimetre. आणि फाइंड काय करायला लावलंय तुम्हाला, लेंथ QB ही फाइंड करायला लावली. एवढं तर लिहून घेऊ शकतो आपण. त्यांनी काय दिलं तेच फक्त कॉपी केलं, इथून हे लिहून घेतलं, AB ची लेंथ दिली 13 सेंटीमीटर ती लिहून घेतली आणि काय फाइंड करायचं ते लिहून घेतलं. मग by using the property, कोणती प्रॉपर्टी यूज करणार आहोत आपण? फर्स्ट प्रॉपर्टी यूज करणार आहोत. काय प्रॉपर्टी आहे सगळ्यांच्या लक्षात येईल, तुम्ही जर व्हिडिओ बघितला अगोदरचा तर तुम्हाला ती प्रॉपर्टी लक्षात येईल. That is perpendicular drawn from the centre of the circle to the chord bisect the chord. Bisect the chord he property आपण इथे यूज करणार आहे. प्रॉपर्टी जर लिहिली तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. तर चला पटापट आपण प्रॉपर्टी लिहून घेऊया. सो अशा पद्धतीने ही प्रॉपर्टी आपण लिहून घेतलेली आहे, the perpendicular. So student, आता ही जर आपण तोंडी कॅल्क्युलेशन केलं की ही जर 13 आहे तर मग हे दोघं किती येणार, त्याच्या हाफ हाफ 6.5 6.5 याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 13 येत आहे. ठीक आहे. सो आपण लिहू शकतो, आपल्याला काय फाइंड करायला लावलं, length QB is half of Chord AB. Chord ABच्या काय आहे ती हाफ असणार आहे. मग कॉर्ड तुमची किती आहे? AB 13. मग 2ने जर आपण त्याला डिव्हाइड केलं तर किती येणार आहे तुमचं? 3, 13च्या हाफ 6.5. Therefore length QB is equal to 6.5 centimetre. 2 मार्काचं उत्तर आपलं 2 मार्क्स इथे हमखास मिळणार आहे. फक्त आपण पहिल्या याच्यामध्ये काय करायचं, गिवन त्यांनी जे दिलेलं आहे ते लिहून घेणार. नंतर प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी मात्र तुम्ही लर्नच करून टाकायची, पुढे तुम्हाला यूजच पडणार आहे. आपल्या मनाने लक्षात ठेवायचं, मनाने तयार करायचं. परपॅन्डिक्युलर किंवा segment drawn from the centre of the circle to the chord bisect the chord. Perpendicular शब्द आठवला नाही तर सेगमेंट पण तुम्ही म्हणू शकतात. नंतर परत तेच लिहिलं आणि त्याच्या हाफ केलं, आलं आपला आन्सर. सो अशा पद्धतीने आपण Practice Set 17.1 मधलं तुमचं फर्स्ट एक्झाम्पल क्लिअर केलेलं आहे. I think तुम्हाला याचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. So student, let see the next question in this practice set. So student, this is your second example in practice set 17.1 मधलं तुमचं सेकंड एक्झाम्पल आहे. 2 किंवा 3 मार्क्सला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. तुम्हाला फक्त प्रॉपर्टी 1 आणि प्रॉपर्टी 2 माहिती पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही त्या जर प्रॉपर्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर तुम्ही कुठलंही एक्झाम्पल द्या, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आपण काय करूया, एक्झाम्पल तुम्ही हे पण लक्षात ठेवायचं, पेपरला जर उदाहरण आल्यानंतर ते रीड करायचं आणि त्याच्यानुसार कृती करायची आणि आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायला क्ल्यूज मिळत जातात. ठीक आहे. सो काय म्हणतात, फर्स्ट आहे radius of circle with centre O. म्हणजे एक काय आहे तुमचं सर्कल आहे, त्याचा सेंटर काय आहे तुमचा ओ आहे. काय म्हणतात ते सेंटर ओ आहे, म्हणून आपण काय करूया, सेंटर ओ घेऊया. Is 25 centimetre radius आहे, त्याची जी एक रॅडियस आहे ती किती दिलेली आहे तुम्हाला 25 सेंटीमीटर एवढी रॅडियस त्यांनी दिलेली आहे. Find the distance of chord, म्हणजे इथे काय करायचंय तुम्हाला, ह्या कॉर्ड, जी कॉर्ड सगळ्यांना लक्षात आहे, फ्रॉम the centre, या सेंटर पासून या कॉर्डचं distance. If the length of chord, he length of chord किती दिली तुमची 48 सेंटीमीटर. आता आपण या कॉर्डला काहीतरी नाव देऊया, AB नाव देऊया. मग ते काय म्हणतात, find the distance of chord, या कॉर्डचं त्याच्या सेंटर पासून असणारे हे जे अंतर आहे, म्हणजे हे तुम्हाला काय करायचं इथे फाइंड करायचं आहे. आणि ही जी रॅडियस आहे ती इथे आपण काढली होती, ती आपण इथे काढून घेऊया, इथे काढून घेऊया. मग ही रॅडियस काय आहे तुमची 25 सेंटीमीटर आहे, ही 48 सेंटीमीटर आहे. म्हणजे काय करणार तुम्ही इथे प्रॉपर्टी नंबर तुमची 1 यूज करणार आहात. That is a perpendicular drawn from the centre of the circle to the chord bisect the chord. काय होणार आहे, बायसेक्ट होणार आहे. म्हणजे हा 48 सेंटीमीटर आहे, म्हणजे ही 24 आणि ही तुमची 24 येणार आहे. मग ही 24 आली, ही 25 आली. मग आपल्याला फक्त हे सॉल्व्ह करायचं आहे, हे फाइंड करायचं आहे. याला समजा आपण पी नाव दिलं, मग हे OP distance तुम्हाला फाइंड करायला लावलं. मग OP distance कसं फाइंड करणार? OP distance तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे माहिती आहे, हे माहिती आहे, आणि तुमचा राईट अँगल ट्रायंगल इथे तयार झाला. म्हणजे तुम्ही काय वापरणार इथे, पायथागोरसचं थेरम इथे यूज करणार आणि तुम्हाला OP हे डिस्टन्स इथे मिळणार आहे. ठीक आहे, मग आता ही डायग्राम काढल्यानंतर तुम्ही काय करा, पटापट इथे गिवन लिहून घ्या. गिवनमध्ये काय लिहिणार? रॅडियस तुम्हाला दिलेली आहे 25 सेंटीमीटर. त्यानंतर तुमची आता ही प्रॉपर्टी तुम्हाला ऑलरेडी मी सांगितली आहे, ही प्रॉपर्टी आपल्याला लिहावी लागणार आहे. मी तुम्हाला तोंडी सांगितलं की हे 48 म्हणजे 24 24. मग ती प्रॉपर्टी काय आहे, चला फटाफट लिहून घेऊया. That is the perpendicular. मग बाळांनो, ही प्रॉपर्टी लिहून घेतली, the perpendicular drawn from the center of the circle bisect the chord. ह्या कॉर्डचे काय होतात, त्याचे दोन भाग हे तयार होत असतात. म्हणजेच तुम्हाला काय आता इथे फाइंड करू शकतात PB किंवा APचं. That is length PB, length PB घेऊया. लेंथ PBचं distance is half of the length AB. ABच्या काय असणार आहे तुमचं हाफ. मग AB किती आहे? 48. मग PB किती येईल? 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 4 जा 8, 24 सेंटीमीटर. लेंथ जी तुमची, देअरफोर लेंथ PB तुमचा आलेला आहे किती? 24 सेंटीमीटर. हे आपण काढतो आहोत, तुम्हाला ऑलरेडी मी काढून दाखवलेलं आहे की हे जर मग ही प्रॉपर्टी लिहिली, ही 48 सेंटीमीटरचे काय होणार आहे? 24 24 होणार आहे, पण ते आपल्याला लिहायचं आहे म्हणून length PB is equal to half of the AB. आपण अशा भाषेमध्ये, हे गणिताच्या भाषेमध्ये लिहून घेणार आहे. मग 48च्या हाफ केलं, PB तुमचं 48 आणि देअरफोर AP पण किती येणार आहे तुमचं? 48. ते लिहिण्याची गरज नाहीये. मग आता काय झालं तुमचं इथे राईट अँगल तयार झालेला आहे इन हा इथे 90 डिग्री आहे, ते तुम्हाला माहितीच आहे सेकंड प्रॉपर्टीनुसार. Okay, in a right angle triangle, in a right angle triangle, कोणता राईट अँगल ट्रायंगल तयार झाला रे इथे? काय आहे त्या ट्रायंगलचं नाव? OPB. In a right angle triangle OPB. मग कुठलं थेरम यूज करणार आहोत आपण? By using the theorem of Pythagoras. ठीक आहे, पायथागोरसचं थेरम यूज करणार आहोत बाय युझिंग पायथागोरस. सगळ्यांना माहिती आहे पायथागोरस हे गणितातले खूप मोठे तज्ज्ञ आहे. त्यांनी थेरम सांगितलं आहे. काय थेरम सांगितलं? कर्णवर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. That is hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. हे थेरम आपण इथे यूज करणार आहोत. मग डायरेक्ट घेऊया आपण हायपोटनस काय आहे तुमचा? OB. OB square is equal to कशाबरोबर आहे? PB square plus OP square यांच्या बरोबर असणार आहे. मग OB square तुम्हाला माहिती आहे किती आहे तुमचा? 25चा स्क्वेअर येणार आहे. PB आपल्याला मिळालं आहे किती? 24 मिळालेला आहे. प्लस OP चा स्क्वेअर तुम्हाला फाइंड करायचा आहे. मग आता 25चा स्क्वेअर आहे तुमचा 625 की जो तुमच्या लर्न असेल, आणि 24चा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे, येत नसेल तर 24 इंटू 24 करा किंवा आपला ट्रिक आहे कॅल्क्युलेशन, कुठल्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा याच्या ट्रिक्स मी बनवलेला आहे झोपडी पद्धतीची, ती बघा तुम्ही. तुम्हाला लगेच फाइंड करता येईल. 24चा स्क्वेअर आहे 576 प्लस OP square करणार आहात. मग आपण काय करणार, 625 हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय करणार तुम्ही, मायनस करणार आहोत OP square. मग 625मधून तुमचे 576 गेले, किती उरले तुमचे इथे 1 झाले, 1, 7 8 9 10 अँड 11, इथे 4 झाले, आणि मग इथून घेतला होता ना, सो 49. सो किती आलं तुमचं, 49 is equal to OP square. Taking square root of both side, taking square root of both side, taking square root, काही जण लिहितात काही लिहिलं नाही तरी चालणार आहे, ऑफ बोथ साईड. मग कशाचा स्क्वेअर आहे 49 सगळ्यांना माहिती आहे, that is OP is equal to 7 centimetre. मग आपला आन्सर फायनली मिळालेला आहे की ह्याच्यापासून हे अंतर किती आहे तुमचं 7 centimetre. That is find the distance of chord from the center of the length of the chord is 40. The distance of the chord from the center of the circle is 7 centimeter. So अशा पद्धतीने आपण काय केलं, सगळ्यात पहिले प्रॉपर्टी नंबर 1 यूज केली, त्याच्यानुसार काय केलं, हे जे डिस्टन्स आहे 24 24 सेंटीमीटर हे फाइंड करून घेतलं. त्यानंतर आपण पायथागोरसचं थेरम यूज केलं आणि अशा पद्धतीने हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करता आलेलं आहे. सो आज आपण प्रॅक्टिस सेट 17 पॉईंटमधलं फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल आजच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. तुम्हाला जर फायदा असेल तर तुमचे अनेक मित्र असतील त्यांना सजेस्ट करा आपला DS digital school हा चॅनेल, जेणेकरून त्यांना सुद्धा गणिताचा सिलेबस व्हिडिओमध्ये बघून कंप्लीट करता येईल, त्यांना कुठल्याही नवीन क्लासची गरज लागणार नाही. ठीक आहे, चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.